शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज राज्याच्या विविध भागातून अवकाळी पावसाची शक्यता समोर येत आहे. आज राज्याच्या विविध भागात दुपारनंतर विविध जिल्ह्यामध्ये चांगल्या पावसाची अपेक्षा हवामान खात्याने व्यक्त केली आहे. आज दुपारून स्थानिक वातावरण तयार होऊन राज्याच्या विविध भागामध्ये अवकाळी पाऊस तसेच मान्सूनपूर्व पाऊस हजेरी लावू शकतो असे हवामान खात्याने भाकीत केले आहे. चला तर जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, सबस्क्राईब करून लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा नक्की करा. आज राज्याच्या कोल्हापूर साईडला फोंडा, गारगोटी, तिकडे कोकणात सावंतवाडी, मालवण या भागामध्ये चांगला मुसळधार पाऊस होऊ शकतो. तसेच राजापूर, कोल्हापूर, कोडोली, साखरपारा, इस्लामपूर, रत्नागिरी या भागातसुद्धा चांगला पाऊस होण्याची अपेक्षा आहे. कराड, पाटण, चिपळूण या परिसरातसुद्धा, सातारा, खेड, वाई या परिसरातसुद्धा चांगला पाऊस होऊ शकतो. दुपारनंतर लवासामध्ये सुद्धा पाऊस होण्याची अपेक्षा हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच नाशिक भागामध्ये वाडा या ठिकाणी चांगल्या पावसाची अपेक्षा वर्तवली आहे. तसेच निफाड, येवला, खामगाव, संगमनेर, गोरेगाव, अहमदनगर भागामध्ये आकुर्डी, शिरूर, राळेगाव, श्रीगोंदा, दौंड, कर्जत या भागामध्ये सुद्धा चांगला पाऊस होण्याची अपेक्षा आहे. वडूज या ठिकाणी सातारा जिल्ह्यात चांगला पाऊस होण्याची अपेक्षा आहे. तसेच सांगली जिल्ह्यात कुरुंदवाड, चिखली, निपाणी या भागात सुद्धा चांगला पाऊस होऊ शकतो. तसेच सोलापूर भागामध्ये जत, सांगली भागामध्ये, सोलापूर भागामध्ये सांगोले, इचगाव, पंढरपूर या ठिकाणी चांगला पाऊस होऊ शकतो. तसेच सोलापूरमध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन दुपारनंतर हलक्या पावसाची शक्यता आहे.
चांगला पाऊस होण्याची शक्यता आहे.
तसेच उस्मानाबाद जिल्ह्यात तुळजापूर, औसा या ठिकाणी सुद्धा चांगला पाऊस होतो.
तसेच.
लातूरमध्ये अहमदपूर, लातूर जिल्ह्यात विविध ठिकाणी चांगला पाऊस होण्याची अपेक्षा हवामान खात्याने वर्तवली आहे. दुपारनंतर स्थानिक वातावरण तयार होऊन अंबड या ठिकाणी औरंगाबाद, जालना, गंगापूर, श्रीरामपूर, वैजापूर, येवला, कन्नड, मनमाड या ठिकाणी सुद्धा चांगला पाऊस होऊ शकतो. तसेच पारोळा, अंमळनेर, धुळे जिल्ह्यात धुळे, जळगाव जिल्ह्यात जळगाव या ठिकाणी, भुसावळ या ठिकाणी सुद्धा चांगला पाऊस होण्याची अपेक्षा हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच अचलपूर या ठिकाणी सुद्धा चांगला पाऊस होऊ शकतो. तसेच मोर्शी, आष्टी, मोजरे, आर्वी, अमरावती जिल्ह्यात नेर, यवतमाळ जिल्ह्यात चांगला पाऊस होण्याची अपेक्षा आहे. दुपारनंतर स्थानिक वातावरण तयार होऊन हलका पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच राज्याच्या विविध भागात चांगला पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. नांदेड या ठिकाणी चांगला, केज, जामखेड, करमाळा, इंदापूर या ठिकाणी सुद्धा चांगला पाऊस होण्याची अपेक्षा आहे. पात्रूड या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची अपेक्षा हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच करमाळा या ठिकाणी सुद्धा चांगला पाऊस होण्याची अपेक्षा हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच हिसरे, सालसे, परांडा या ठिकाणी सुद्धा, रोपळे या ठिकाणी सुद्धा चांगला पाऊस होण्याची अपेक्षा हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच वैराग भागामध्ये सुद्धा चांगला पाऊस होऊ शकतो.
या ठिकाणी सुद्धा, तुळजापूर या ठिकाणी सुद्धा चांगला पाऊस होण्याची अपेक्षा हवामान खात्याने वर्तवली आहे. होर्टी, नळदुर्ग, मुष्टी या ठिकाणी सुद्धा मुसळधार पाऊस होण्याची दुपारनंतर अपेक्षा आहे. ही होती हवामानाविषयक छोटीशी अपडेट. राज्याच्या विविध भागामध्ये दुपारनंतर स्थानिक वातावरण तयार होऊन मुसळधार पाऊस, कुठे हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.